दिल्लीतील हल्ल्याच्या ठिकाणाहून काही अंतरावर मानवी अवयव सापडलाय. 200 मीटर अंतरावर एका शौचालयाच्या छतावर हा मानवी अवयव सापडलेला आहे. स्फोटानंतर मानवी अवयव दूर फेकले गेलेले आहेत आणि त्यामुळे आजूबाजूच्या सगळ्याच छतांवर आता पाहणी होणार आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झालेले आहेत. दरम्यान या सगळ्या संदर्भात आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याला आणखी तपशील देतील.
बॉम्बस्फोट हल्ल्याचे चौथ्या दिवसानंतर एक हात साधारण हल्ल्याच्या ठिकाणापासून 200 मीटर अंतरावरती पडल्याचं पाहायला मिळतंय. एक शौचालय आहे आणि त्या शौचालयाच्या वरती हा हात पडल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या या ठिकाणी पोलीस दाखल झालेली आहे. फॉरेन्सिक टीम देखील या ठिकाणी थोड्याच वेळात पोहोचणार आहे आणि तो हात जो आहे तो काढून घेतला जाईल. सध्या या ठिकाणी पोलीस आलेली आहे आणि पोलिसांकडनं या हाताचं निरीक्षण करण्यात आलेलं आहे आणि जी योग्य टीम आहे त्या टीमला देखील या ठिकाणी तो हात काढण्यासाठी बोलवण्यात येणार आहे. आता हा हात नक्की कोणाचा होता, बॉम्बस्फोटानंतर हा हात इथे येऊन पडला का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. आज हल्ल्याचा चौथा दिवस आहे. चौथ्या दिवसानंतर हा हात जो आहे तो या ठिकाणी पडल्याचं पाहायला मिळालेला आहे. साधारणपणे ज्या ज्या ठिकाणी हा हल्ला झाला आहे लाल किल्ल्यापासून 200 मीटर अंतरावरती हा हात उडून इथपर्यंत थेट पडलेला आहे. तर एकंदरीत पाहिलं तर अशा पद्धतीने आणखी काही अवयव इथे आसपासच्या घरावरती पडलेले आहेत का, आता याची तपासणी पोलिसांकडनं केली जात आहे. आणि हा हात नक्की कोणाचा आहे त्याचं DNA taste नंतरच ही माहिती जी आहे ती समोर येणार आहे. तर एकंदरीत जर पाहिलं तर साधारणपणे 200 मीटर अंतरावरती हा हात येऊन पडलेला आहे आणि आता पोलीस जे आहेत ते याची चौकशी करत आहेत. हा हात या ठिकाणून घेऊन जातील, त्यानंतर त्यांचे DNA taste केली जाईल आणि हा हात कोणाचा आहे पाहिलं जाईल. मात्र ज्या पद्धतीने अशा पद्धतीने दूरपर्यंत अवशेष माणसाचे मिळत आहे, त्यानंतर एक बाब जी आहे ती लक्षात येत आहे की अशा पद्धतीने इतर ठिकाणी देखील घराच्या छतावरती इतर अवयव पडलेले आहे का, काही साहित्य पडलेलं आहे का, याचा तपास जो आहे पोलिसांच्या वतीने आता केला जाणार आहे. त्यामुळं आता पोलीस अधिक अलर्ट झालेली आहेत आणि आजूबाजूची जी घरं आहेत ती देखील आता पाहिली जाणार आहेत की त्यांच्या घराच्या वरती अशा पद्धतीने काही अवशेष जे मानवी अवशेष आहेत किंवा स्फोटाचे काही अवशेष पडलेले आहेत का, याची तपासणी दिल्ली पोलिसांकडून केली जात आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल कपूरसह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.